डोंबिवलीत पहिल्यांदाच बिर्याणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात एकाच ठिकाणी तब्बल 40 प्रकारच्या बिर्याणींची चव चाखता आली. बिर्याणी शौकीनांसाठी ही मोठी पर्वणी ठरली.
झमझम बिर्याणी, बांबू बिर्याणी, मटका बिर्याणी, सुरमई बिर्याणी ही नुसती नावं ऐकली तरी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. या आणि अशा तब्बल 40 प्रकारच्या बिर्याणींची चव 22 स्टॉल्सवर चाखण्याची संधी डोंबिवलीकरांना मिळाली. डोंबिवलीतल्या स. वा. जोशी शाळा प्रांगणात शुक्रवारपासून 3 दिवसांच्या या पहिल्या वहिल्या बिर्याणी महोत्सवाला सुरुवात झाली. बिर्याणीसोबतच चिकन, फिश तसंच मॉकटेल्स फिरणी हेही इथं मांडण्यात आलं.
खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी टेस्ट करायला मिळाल्या. Veg, non veg, specially bamboo biryani, नारळामधली बिर्याणी आणि स्मोकी बिर्याणी. त्यातल्यापैकी नारळावाली बिर्याणी खूप छान होती आणि स्मोकी पानही आम्ही टेस्ट केलं, खूप छान होतं.
नॉनव्हेज भरावं आहे, कारण जे लपून खातात त्यांच्यासाठी सर्वात बिंदास खाऊ शकतं अशासाठी चांगलं सिस्टम आहे. आणि केलंय भरायला पाहिजे दरवेळेला. आणि कसं एक पकडून चला वर्षात एक तरी महोत्सव व्हायला पाहिजे नॉनव्हेजसाठी, कारण जे आपले ज्यांना पाहिजे ते नॉनव्हेज फ्रीली खाऊ शकतात.
राज्याची सांस्कृतिक उपराजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंबिवलीकरांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हा महोत्सव आयोजित केल्याचं आयोजकांनी सांगितलं.
22 स्टॉल्स आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 40 प्रकारच्या वेगवेगळ्या बिर्याणीज आहेत. प्रत्येक स्टॉलवर जी बिर्याणी आहे त्या बिर्याणी रिपीट दुसऱ्या स्टॉलवर तुम्हाला मिळणार नाही. प्लस डेझर्ट्स आहेत, फायर पान हा स्पेशल एक वेगळा कन्सेप्ट आहे, तो इथे आहे. प्लस एंटरटेनमेंट प्रोग्राम आहेत, गझल्स, शेरो शायरी, मुशायरा, तर असे सगळे विविध कार्यक्रम इथे आहेत.
स्वराज्य इव्हेंट्स आणि आविष्कार ग्रुप यांनी एकत्र येऊन असं म्हणलं की ठाण्या डोंबिवलीकर सुद्धा फार खवय्ये लोक आहेत. सो डोंबिवलीमध्ये हा कॉन्सेप्ट करणे आज पहिल्या दिवशी जितका ठाण्याला रिस्पॉन्स होता तसाच सेम रिस्पॉन्स आज डोंबिवलीमध्येही मिळतोय. ते बघून फार आनंद होतो की डोंबिवलीकर इतका भरभरून अशा फेस्टिवलला प्रतिसाद देत आहेत.
चोखंदळ खवय्यांनी पहिल्या दिवसापासून उत्स्फूर्त प्रतिसाद देत या महोत्सवाला पसंतीची पोचपावती दिली. Chandrashekhar Bhuyar, Zee Media, Dombivli.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.